प्रथमतः सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे जे फेब्रुवारी आणि मार्चचे महिलांचे जे पैसे होते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे, तर त्याची तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ही खूप ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असणार आहे, माहिती असणार आहे, खूप खात्रीशीर माहिती आहे. ही जी माहिती दिली आहे ती आहे आदिती तटकरे यांनी दिली आहे, ज्या की महिला आणि बालविकास मंत्री आहेत, यांनी दिलेली आहे. आता मुद्दा जो आहे तो आहे की काही महिलांना लक्षात घ्या तीन हजार रुपये काय केले आहेत की देण्यात आलेले आहेत, बट काही महिलांना पंधराशे रुपये काय केले आहेत की काल वितरित करण्यात आले होते. आता हे जे याची ही माहिती काय केली होती की आदिती तटकरे नी काय केली होती की देण्यात आली होती. तुम्हाला मी दाखवतो बघा, इथं त्यांनी ही माहिती दिली होती, ट्विटरच्या माध्यमातून यांनी माहिती दिली होती की महिलांचे सन्मान निधी जो आहे तो तीन हजार रुपये देण्यात येणार आहे. ओके, हा जो इथं बघू शकता तीन हजार रुपये. तर सात मार्च म्हणजे काल काय करण्यात आलं होतं की यांना काय करण्यात आलं की पात्र महिलांना तीन हजार रुपये देण्यात येणार आहे असं म्हणण्यात होतं. पण काय काल काय झालं की खूप कमी महिलांना काय झालं होतं की हे सात हजार तीन हजार रुपये आलेले आहेत. तर आता सांगेल की त्यांनी पत्रकार परिषद जे आहे त्याच्यात काय सांगितलेलं आहे की ही जी सन्मान निधी आहे तो कधी भेटणार आहे. आता त्याची तुम्हाला माहिती मी काय करेल की इथं सांगेल.
त्यांना आयडिया द्या.
आता हे तुम्ही बघू शकता, हे त्यांचं ट्विटर हँडल आहे, तिथे ते माहिती देत आहेत.
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे तीन हजार इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ.
पहिल्यापासून लावतो मी.
आज दोन्ही हप्ते एकत्रित पडणार आहे.
सगळ्या लाडक्या बहिणी खुश होत आहेत आज.
लाडक्या बहिणींना महिला दिनानिमित्त
जरा त्यांना आयडिया द्या.
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे तीन हजार इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे या औचित्यासाठी किंवा महिला दिनाचा एक विशेष म्हणून आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
ताई, आज खरं तर महिला दिन आहे आणि अ, जी ladki bahin yojana आहे त्या योजनेवरती अनेक टीका देखील केली गेली, विधान परिषदेमध्ये देखील प्रश्न उपस्थित केले गेले, मात्र आता त्यांना हप्ते मिळत आहेत, तर मग नक्की काय भावना व्यक्त कराल?
नाही, एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे, जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे. फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना आठ मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो, जेणेकरून एक विशेष एक त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवण्याकडे जास्ती लक्ष देत आहोत.
तुम्ही पाहिलं असेल की या योजनेअंतर्गत जे पैसे दिले जाणार आहेत, लक्षात घ्या, तर हे पैसे जे आहेत ते आज म्हणजे सात तारखेला काही देण्यात आले होते, ओके, आणि आठ तारखेला बाकीचे जे आहेत ते आठ तारखेला आठ तारखेला काय करणार की काही महिलांना पैसे हे पंधराशे रुपये देण्यात येतील. म्हणजे तीन हजार रुपये हे तुम्हाला सात आणि आठ तारखेच्या दोन दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये येऊन जाणार आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाहीये, तुम्हाला लवकरात लवकर हे पैसे तुमच्या खात्यावरती येऊन जातील. तर अशीच माहिती आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.